राम राम मंडळी, मी rohini baste स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माहिती आहे, खूप दिवसानंतर मी आलेली आहे, पण काळजी करू नका, कारण मी आता ठरवलेलं आहे का दररोज ना दररोज आपल्याला एक तरी व्हिडिओ टाकायचा आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, या चॅनलवरती तुम्हाला लॉग पाहायला भेटतील, मिनी लॉग पाहायला भेटतील, त्याशिवाय रेसिपीचे व्हिडिओसुद्धा पाहायला भेटतील. त्यामुळे तुम्ही साथ सोडून काही जाऊ नका. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो करून घ्या. आणि इतक्या दिवसानंतर मी आली आणि सकाळी सकाळी आज झाला घरामध्ये घोळ, आणि तो घोळ निस्तारता निस्तारता माझ्या आईच्या आणि माझ्या नाकी नऊ आले. मग काय, सकाळी आई बोलली आता घोळ तर निस्तारून होईलच आपला दिवसभरात, पण तू ना अगोदर स्वयंपाक कर. तर मग मी मिरच्या कापल्या, कांदा कापला, जिरे आणि मोहरीची तेलात फोडणी दिली, हिरव्या मिरच्या टाकला, कांदा टाकला, परतून घेतला मस्त. त्यासोबत थोडासा हिंग आणि हळद टाकली. आता ते छान परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकला घोळ. तुम्हाला काय वाटलं? अहो तसे घोळ आमच्या घरात कमीच होता, पण मी घोळाच्या भाजीची बात करत होती. आणि मी हिरवा मूग भिजत टाकलेले होते ते सुद्धा टाकले. ह्या घोळाची भाजी खूप छान लागते. आपले घोळ तर कायमच होत राहता हो, पण हा घोळ आहे ना निस्तरून म्हणजे निवडून घेतला स्वच्छ, त्यातले चांगलं काय वाईट काय हे तर पाहायला पाहिजेलच ना. आणि मग मस्तपैकी वाफून झाल्यानंतर कोरडी घोळाची भाजी तयार झाली. आता तुमचे घोळ बाजूला ठेवा, पण ह्या घोळाची भाजी कशी झाली हे सांगा.